मिळवण्यासाठी ॲप्लिकेशन करावे लागेल का संबंधित विभागाकडे? सोमनाथ शिंदे म्हणतात एक महिना पूर्ण झाला. हा, एक महिना पूर्ण झाला सांगोल्याची अधिसूचना निघून आणि हरकतीला दहा दिवस पूर्ण झाले. एस डी वादनकर म्हणतायत मार्गिकेचा नकाशा मिळवण्यासाठी ॲप्लिकेशन करावं लागेल का? वर्धा. काय आता तुमच्या इकडं कसं तुमचं, आमच्या इकडं वशिला म्हणतात त्याला. तुमचं प्रकल्प सादरीकरणावरती भर असायला पाहिजे. त्या आशयाने त्यांनी तुम्हाला ॲक्च्युली सगळ्यांना ग्रामपंचायतमध्ये प्रकल्प सादरीकरण करणं गरजेचं आहे. आज जरी तुम्हाला समजा नाही मिळू शकला तरी ते ज्यावेळेस तुम्ही गटाने त्या तिथं निवेदन देताल की बाबा प्रकल्प सादरीकरण करा, कारण गावात कसं काय जमिनीचा उतार कसा, रो मार्गिकेची उंची किती असणार, दोन भागांमध्ये अख्खं गाव विभागलं जाणार का नाही का, पावसामध्ये किती वहन क्षमता आहे त्या ह्याची, किंवा अगदी जोरात जर पाऊस झाला तर त्या ह्याच्यातून वाहून न जाता भविष्यात काही पूर परिस्थिती वगैरे निर्माण होऊ शकते का, ह्या सगळ्या आशयाने जर तुम्ही शंका कुशंका उत्पन्न केल्या तर त्यांच्यावरती समजा दबाव येऊ शकतो आणि ते सांगू शकतात की बाबा ठीक आहे, तुमचे समज गैरसमज जे आहेत ते बाहेर काढण्यासाठी, घालवण्यासाठी आम्ही निश्चितच त्याचा पाठपुरावा करू. तुमच्या इथली पद्धत ऑफिसला विचारा. मला नाही वाटत की तुम्ही जे काही सविनय म्हणताय, हां, माहितीच्या अधिकारात तुम्ही बघा काय चान्स लागतोय का. बाकी तुम्हाला जर वाटत असेल साष्टांग नमस्कार विनंती विशेष, मला नाही वाटत काही चान्स आहे. पण एकंदरीत तुमचं तिथं कचेरीमध्ये वजन असणं महत्त्वाचं आहे. संबंधित विभागाकडे म्हणजे कुठं एम एस आर टी सीकडे नकाशे सबमिट केलेले तर तुमची सक्षम अधिकारी हा म्हणजे काय म्हणतात त्याला, जिल्हाधिकारी कार्यालय आहे. कुठंच कुणाचा ताळमेळ नाही आहे. लक्षात आलं का? एक कसं असतं आमच्या इकडं वशिला म्हणतात त्याला. लक्षात आलं का? कसं करायचंय, काय करायचंय, स्थानिक लेवलला तुमचे किती सौहार्दपूर्व तुमचे तिथं संबंध आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तसं काय ज्याला भौगोलिक अभ्यास आहे त्याच्या लक्षात येतं की बाबा मार्गिका कुठून एंट्री करणार आहे आणि कुठून एक्झिट करणार आहे. फक्त तारतम्य भावाने नाही का, का तुम्हाला एक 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 सांगतोय की तुमचं उद्या काय असलं तिथं आणि ते जर गायब झालं, कोणाला दुसऱ्याच्या हाती लागलं कोलीत आणि त्यांनी जर का ते संपवून टाकलं. आता कालच मला व्हिडिओ आलते की बाबा द्रोण फिरतोय. आता रात्री द्रोण फिरतोय म्हणजे कोणाचा काटा काढायला, चोरी करायला किंवा पीक खलास करायला असलं तर त्याचं कोण सांगणार. आता इकडं तुम्ही पाहत असाल दौंड, बारामती किंवा एकंदरीतच बीड असेल किंवा कुठं जरी पाहिलं आपण जे संशयास्पद द्रोण फिरलं की काहीतरी घातपाताच्या घटना समोर येतात. लक्षात आलं का? कालच आता इकडं सुरत चेन्नई एक्सप्रेसवरती परांडा तालुक्यात आमच्या इकडं साकत भागात संध्याकाळी द्रोण फिरलेले व्हिडिओ टाकलेत त्याने अकरा बारा वाजता. आता काय त्याचा निकष काय काढायचा, तर सगळ्यात महत्त्वाचं एकच आहे की तुम्ही इन कॅमेरा तुमचं सगळं रेकॉर्डिंग करून ठेवा की इथून एवढ्या ढळढळीत क्षेत्रातून मार्गिका जाणार आहे. आणि राहिली गोष्ट, ते कोणीतरी विचारलं होतं की कोणीतरी विचारलं होतं की एका गटात चार जण मालक आहेत तर त्या शंका कुशंका, तर जे काही प्रश्न आहेत तुमचे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरं देखील मिळवणं तुम्हाला अभिप्रेत आहे. लक्षात आलं का? ज्यावेळेस आमच्याकडं रामराव कराड म्हणतात लातूर भूसंपादन कधी होणार सर, येईल ना अधिसूचना, येईलच की साहेब, स्थानिक वृत्तपत्रात येईल येईलच ना. पण अधिसूचना ते स्थानिक वृत्तपत्रात येण्या अगोदर गृहपाठ वर्गपाठ बरेच आहेत ना आपल्याला. आता हा समजा वर्गपाठ चालू आहे, गृहपाठाच्या गोष्टी सांगितलेल्या देखील पाठपुरावा करणं गरजेचं आहे ना. तुम्ही जरी विश्वनाथ कराड साहेबांच्या गावातले असले, रामेश्वरचे, आलं का लक्षात, तरी ज्याच्या त्याच्या मागं ज्याचा त्याचा व्याप असतो, त्यांचं नाव, त्यांची जे काय कमी कमाई आहे किंवा त्यांच्या मागे ज्या अडीअडचणी आहेत तर त्यांच्या वेगळ्या, तुमच्या वेगळ्या. लक्षात आलं का? तुमचं तुम.